भगवान बुद्धांची शिकवण देणारे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा चालवणारे सातपूर कॉलनीतील जेतवन बुद्धविहार यांच्या वतीने सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2024 नवीन कार्यकारिणी पदाधिकारी यांचा सत्कार भीम फेस्टिवल यांच्या माध्यमातून करण्यात आला. यंदाची सातपूर शिवजन्मोत्सव समिती जयंती मोठ्या थाटामाटात साजरा होणार असून त्याच अनुषंगाने सर्व समितीचे पदाधिकारी कामाला लागले आहेत. भीम फेस्टिवल व जेतवन बुद्धविहार सातपूर कॉलनी यांच्या माध्यमातून जेतवन बुद्धविहार यांच्या वतीने सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2024च्या नवीन कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्षा फरीदा सलीम शेख, उपाध्यक्ष जान्हवी मनोज तांबे, उपाध्यक्ष पोपटराव जेजूरकर, चिटणीस भगवान काकड, सचिव किरण डोके, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले आदींचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान या प्रसंगी गौरव नंदुशेठ जाधव, मुन्ना तुपे, जुनेद शेख, अमीन शेख तसेच भीम फेस्टिवलचे नानासाहेब केदारे, सुभाष केदारे, भाईदास सोनोने, कृष्णा तिवडे, हिरामन दोंदे, सुरेश निकम, सदाशिव साळवे, भाऊराव अहिरे, रोहिदा जगताप, कमल महिरे, रमेश शेजवळ, मीरा धिवरे, पवन दोंदे, बिपिन कटारे, प्रशांत जगताप, वैभव महिरे, प्रतीक पगारे, योगेश पानपाटील, अरुण पानपाटील, दीपक निळे, अविनाश निकम, प्रशांत धिवरे, भारत भालेराव, अजिंक्य जाधव, मंगेश जाधव, कुंदन पगारे, सुनील संसारे, विजय जगताप, राहुल गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष अनिल गडाख यांनी अधिक माहिती दिली.
शिवाजी महाराज, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, फातिमा दिदी शेख सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करून या ठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा समिती सातपूर 2024 गेल्या 8 वर्षापासून या शिवजन्म महोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण सातपूर शहरात जो शिवजयंती जयंतीचा झंझावात निर्माण झालेला आहे, तमाम सर्व समाज घटकांमध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. यावर्षी भीम फेस्टिवलच्या वतीने जेतवन बुद्धविहार धम्म सागर प्रबोधन संघ यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या ठिकाणी शिवजन्मोत्सव 2024चे अध्यक्ष अनिलजी गडाख साहेब, फरीदा मामी सलीम मामा शेख कार्याध्यक्ष, त्यानंतर उपाध्यक्ष जान्हवी मनोज तांबे, पोपटराव जेजूरकर उपाध्यक्ष, दीपकजी मौले साहेब सरचिटणीस, भगवान काकड चिटणीस, किरणजी डोके सचिव, तुषार ढेपले प्रसिद्धी प्रमुख या सर्वांचा या ठिकाणी जेतवन बुद्ध विहार भीम फेस्टिवल समिती धम्मसागर प्रबोधन संघाच्या वतीने मोठ्या प्रमाणात सत्कार समारंभ संपन्न झालेला आहे. या ठिकाणी प्रामुख्याने जेतवन बुद्ध विहाराचे सर्व सर्व धम्मसागर प्रबोधन संघाचे सर्व सर्व आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, युवा पदाधिकारी, महिला आघाडी या मोठ्या प्रमाणात उपस्थित असून हा सत्कार समारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे. अशाच जोमाने सर्व भीम फेस्टिवलचे पदाधिकारी, कार्यकर्ते शिवजन्मोत्सवाचा आपल्या कुठल्याही अडीअडचणी असेल, कुठल्याही कार्यक्रमात असेल, आम्हा सर्वांना सहभागी करून घ्या आणि आम्ही अतिशय जल्लोषाने आपल्या शिवजन्म उत्सव यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करणार ही भीम फेस्टिवलच्या वतीने, जेतवन बुद्ध विहाराच्या वतीने व धम्मसागर प्रबोधन संघाच्या वतीने या ठिकाणी मी ग्वाही देतो. या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा आपले आभार मानतो. जय भीम, जय.
बोलवलं सगळं पदाधिकाऱ्यांना, त्याबद्दल सर्वांचे आभार. खरंच एक कायम सातपूरकर जातीपाताचं राजकारण करत नसतात आणि सर्व समाज म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराजांची ते असो, खरंच सातपूरकरांचे एक ऐक्य आज याच्यात दिसून येतं का जातीपातीचं राजकारण न करता सगळे एकत्र येऊन सगळे कार्यक्रम एकदम गुणगौरवाने करत असतात. आम्हा सर्वांना पदाधिकाऱ्यांना आपण सर्वांनी इथं बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.